आपण बघतोय वर्धमान नगरमध्ये या एरियातल्या लोकांसाठी मतदानाला प्रोत्साहित करण्यासाठी इथले उमेश शाह आणि त्यांचे मित्रमंडळी यांनी एक योजना आखलेली आहे की जो मतदान करून येईल त्याने आपलं नाव याच्यात लिहायचं आणि या मतदानाच्या या या लकी ड्रॉच्या बॉक्समध्ये त्यांनी ते आपल्या बॉक्समध्ये हे टाकायचं. मतदान करण्यासाठी मतदारांना प्रोत्साहित करण्यासाठी यांनी एक योजना आखलेली आहे आणि या परिसरातील जे कोणी नागरिक असतील त्यांनी इथे यावं, मतदान केलेल्याचं आपलं बोटाचं त्यांनी निशाणी दाखवावी आणि त्यानंतर इथे हे संतोषभाई आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत ते त्यांचं नाव घेऊन या एका या लकी ड्रॉ बॉक्समध्ये हे तिथे या बॉक्समध्ये त्यांनी त्यांचं नाव टाकायचं आणि त्यानंतर त्यानंतर ड्रॉ काढण्यात येईल. परंतु आपण एकदा लक्षात घेतलं तर इतकं सुंदर कविता या इथे या बॉक्सवर लिहिलेली बघा, सगळे करा मतदान देश होईल महान, सगळे करा मतदान देश होईल महान, डोक्याला देऊ नका ताण, नाश्ता करा छान, आशा करतो लकी ड्रॉमध्ये निघेल तुमच्या नावाचेच पान. या अशा सुंदर पद्धतीने इथे नियोजन केलेलं आहे. तर इथे अनेक लोक या गोष्टीमुळे इथे सकाळीच लवकर जाऊन आपलं मतदान करून आलेलं आपल्याला दिसत आहेत आणि इथे मतदान करून आल्यानंतर त्यांना नाश्ता पण आहे आणि त्यानंतर त्यांचं नाव त्यांनी मतदान केलेल्याचं निशाणी दाखवून त्यांचं नाव लकी ड्रॉमध्ये टाकण्यात येत आहे. मग त्यानंतर कोण भाग्यवान निघेल आणि त्याचबरोबर आणि त्यानंतर इथे एक सेल्फी पॉईंट पण घेण्यात आलेला आहे की याच्यामध्ये आपण मतदान करून आलो आणि त्याचा अभिमान मला आहे की या देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मी देखील मतदान करतो. अशा पद्धतीने मतदान करून हे मतदारांना प्रोत्साहित करत आहेत. हे आपण बघू शकतो. अनेक नागरिक मतदान करून इथे येत आहेत आणि आपण मतदान केल्याचा त्यांना अभिमान आहे आणि देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी त्यांनी मतदान केलेलं आहे. अशाच पद्धतीने इतरांनी मतदान करावं त्यासाठी ते लोकांना जागृत करत आहेत. आपण बघतो ही मेहता फॅमिली पण बघा हे मतदान करून आलेले आहेत आणि मतदान करून आल्यानंतर ते त्यांची मतदान केल्याचं ते निशाणी दाखवत आहे. ज्येष्ठ नागरिक प्रतापभाई शाह सपत्नीक त्यांनी मतदान करून आलेल्याचं ते दाखवत आहेत. आपण बघतोय शहरातील ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट शिशिर हिरे यांनी सुद्धा मतदान केलं आहे आणि लोकांना जागृत करताय की मतदान करा, आपला पवित्र हक्क बजवा, देशाच्या उन्नतीसाठी प्रगतीसाठी योग्य भवितव्यासाठी आपण मतदान करणं आवश्यक आहे.
महाराष्ट्र विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या आज आपण शेवटच्या पर्वात आहोत. लोकशाहीचा उत्सव ज्याला म्हटलं जातं अशा निवडणुकांच्या आज आपण शेवटच्या पर्वात आलेलो आहोत आणि आज मतदानाचा पवित्र दिवस असा आहे आणि ह्या पवित्र दिवसाचं महत्त्व असं आहे की शंभर टक्के मतदान आज झालं पाहिजे असं आव्हान सगळ्यांकडनं करण्यात येत होतं आणि ह्या आव्हानाला सपोर्ट म्हणून उमेश भाई आणि त्यांचा सगळा गुड मॉर्निंग ग्रुप, वर्धमान नगर परिसरातील सगळे नागरिक, जे एस पेन ग्रुप यांनी आज एक अभिनव उपक्रम आज हाताशी घेतलेला होता आणि ह्या उपक्रमाअंतर्गत आमच्यासारखे देखील मालेगावातील सामाजिक कार्यकर्ते सहभागी झालेत. आज ह्या उपक्रमाअंतर्गत शंभर टक्के मतदान ह्या परिसरातून करून घेण्याचं ह्या सगळ्या ग्रुपनं ठरवलं होतं, ज्याच्यात उमेशभाई आहेत, जे एस पेन ग्रुप आहे, गुड मॉर्निंग ग्रुप आहे, सकाळी फिरायला जाणारा एक ग्रुप असतो. उत्स्फूर्तपणे यांनी ठरवलं की आपल्याला शंभर टक्के मतदान करून घ्यायचं आणि त्यासाठी ह्या परिसरात एक लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं. सकाळी आपण बघतायत की एक नाश्त्याचं आयोजन करण्यात आलं आणि जी व्यक्ती सकाळी नऊ वाजेपर्यंत मतदान करून येईल त्याला या सगळ्या सुख सुविधांचं पालन करायचं किंवा त्याला देण्याचं त्यांनी ठरवलं होतं. आणि मला खऱ्या अर्थानं अभिमान आहे की आज त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या परिसरातील बहुसंख्य नागरिकांनी सकाळी नऊ वाजेपर्यंत आपलं मतदान आटपलेलं आहे आणि आपली लोकशाही सबळ करण्यासाठी काम केलेलं आहे. मला खात्री आहे की सजग असा जो नागरिक ह्या देशात निर्माण होईल तो ह्या गावाच्या, ह्या परिसराच्या विकासात असाच आपला सहभाग नोंदवेल आणि मालेगाव विकसित असं मालेगाव आपल्याला येणाऱ्या पाच वर्षात पाहायला मिळेल याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा या सगळ्या ग्रुपचं मी मनपूर्वक असं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे मी आभार देखील मानतो की त्यांनी हा उपक्रम घेऊन लोकशाहीला आपला हातभार लावलेला आहे. आपल्या देशाची सबळ लोकशाही हीच खरं आपल्या देशाचं साम्राज्य आहे, आपल्या देशाची ताकद आहे.
देशहितासाठी आणि सगळ्या नागरिकांचं परम कर्तव्य आहे की मतदान करायला पाहिजे, पण दिवसेदिवस लोकांमध्ये मतदान करण्यासाठी उदासीनता वाढून राहिली आणि त्याच्यासाठी आम्ही गुड मॉर्निंग ग्रुप आणि G S P L group यांनी एक आयोजन केलं आणि आमच्या वर्धमान नगर परिसरातील जे बी मतदान करून येतील त्यांच्यासाठी त्यांनी आपली निशाणी दाखवायची, सेल्फी पॉईंटवर फोटो काढायचा, त्याच्यानंतर दहा लकी ड्रॉ ठेवले, ते लकी ड्रॉ झाल्यावर त्यांनी नाश्ता करायचा आणि फार चांगला रिस्पॉन्स मिळून राहिला. आत्ताचे दहा वाजले आणि आत्तापर्यंत ल-, जवळजवळ तीनशे ते सव्वा तीनशे मतदान होऊन गेले आणि या चांगल्या कार्यात आम्हाला इथले इलेक्शन ऑफिसर पल्लवी मॅडम त्यांच्या लक्षात आलं की हे चांगलं कार्य करताय, तर त्यांनी आम्हाला एक सेल्फी पॉईंट दिला आणि लोकं त्याचा उपयोग करून राहिले आणि सगळ्यांनी जे इथे चांगले म-, अजून बी जे बाकी असेल मतदान करायला त्यांना मी विनंती करतो की आपल्याला हंड्रेड पर्सेंट वोटिंग करायचं आहे, लवकरात लवकर तुम्ही तिथे जाऊन मतदान करून या. धन्यवाद.
सत्तर नऊशे सहासष्ट नऊशे सहासष्ट.
मतदान करा आपला पवित्र हक्क बजवा, मतदान करा आपला पवित्र हक्क बजवा, मतदान करा आपला पवित्र हक्क बजवा, मतदान करा आपला पवित्र हक्क बजवा.
मतदान करा, आपला पवित्र हक्क बजवा. देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मतदान करा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.